खास रक्षाबंधन निमित्त लाडकी बहीण रक्षाबंधन सेल 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. तर मग वाट कसली बघताय? चला, महाराष्ट्र व कर्नाटकातील सर्वात भव्य मॉलमध्ये सर्वात मोठा सेल आपल्या रवींद्र वस्त्र निकेतन सलगरेमध्ये. प्रचंड व्हरायटी, सर्व फ्रेश मालावर असंख्य ऑफर. 10,000ची सिल्क साडी फक्त 2,500ांना, 1,000 रुपयांची जुला सिल्क 499 ला. जेंट्ससाठी एक शर्ट वर 2 शर्ट फ्री, यासह असंख्य ऑफर्स. ऑफर फक्त 9 ते 21 ऑगस्ट पर्यंत. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे व शाखा.
बाळापूर-अकोला रस्त्यावर ट्रक व दुचाकीचा भीषण अपघात, लहान मुलासह 2 जण गंभीर जखमी. अकोला नाका बाळापूर परिसरात अकोला रोडवर असलेल्या मलिक मोटर्सच्या हिरो शोरूमसमोर ट्रक व दुचाकीचा भीषण अपघात झाल्याची घटना सोमवारी 5 ऑगस्ट रोजी घडली. या अपघातात 3 जण गंभीर जखमी झाले आहेत.
बाळापूर शहरातील छोटा मोमीनपुरा परिसरातील रहिवासी अझरुद्दीन कलीमोद्दीन वय 22 वर्ष या युवकाने मलिक मोटर्सच्या हिरो शोरूममधून नवीन HF deluxe दुचाकी खरेदी केली. त्यावेळी त्याचे मोठे भाऊ अलिमोद्दीन कलीमोद्दीन वय 35 व त्याचा 6 वर्षीय छोटा मुलगा मोहम्मद फुजैल अलिमोद्दीन हे दोघेही त्यांच्यासोबत होते. हे तिघेही नवीन दुचाकीनं त्या शोरूम बाहेर निघताच मोठा भीषण अपघात झाला. यात पारस फाट्याकडून पातूरकडे जाणारा ट्रक क्रमांक RJ 21 GC 1471 खाली त्या नवीन दुचाकीसह ते तिघेही आल्याने ते गंभीर जखमी झाले. उपस्थित नागरिकांनी त्यांना तात्काळ अकोला येथील रुग्णालयात उपचारार्थ दाखल केलं. घटनेची माहिती मिळताच बाळापूर पोलिसांनी घटनास्थळी धाव घेऊन घटनेचा पंचनामा केला. पुढील तपास बाळापूर पोलीस करीत आहेत. महानकार्य न्यूजसाठी अमोल ढोके, बाळापूर.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.